मानाचा जय बाळूमामा मित्रांनो. तर बाळूमामाच्या आशीर्वादानं मित्रांनो मला मुलगा झाला आहे आणि लई इच्छा होती मुलगा व्हावा, पण रविवारचा व्हावा. मामाचा वार आहे रविवार, त्यामुळं मित्रांनो आणि रविवारीच पहाटेचा मुलगा झाला मला. खरंच मित्रांनो, मामाची भक्ती करा, मामाच्या मेंढी माऊलीची सेवा करा, तुम्हाला आयुष्यात कधीच काय कमी पडणार नाही. आणि तुम्हाला आयुष्यात दुःख येऊ द्या, संकट येऊ द्या, परेशानी येऊ द्या, तुम्हाला कोणाला एक रुपयाची गरज नाही किंवा कुठला देवदेशी बघायची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट बाळूमामाच्या तळाची वाट धरा आणि बाळूमामाची सेवा करा, मेंढी माऊलीची सेवा करा. पालखीत जाऊन तुम्हाला कोणाच्याच पुढे झुकण्याची गरज नाही. फक्त मामाला पैशाची गरज नाही, फक्त सेवेची गरज आहे. मामाच्या मेंढी माऊलीची सेवा करा. हो काही मुलगा आहे मित्रांनो आणि आता कामं पण चालू आहे ती, मामाच्या आशीर्वादानं कामं पण भरपूर आहे ती आणि त्यामुळे दवाखान्यासारखं सारखं येणं होत नाही मित्रांनो. नाही तर तुम्हाला तर माहितीच आहे, आपली व्हिडिओ जास्त आले असते. पण फक्त सेवा करा मामाची मेंढी माऊलीची. बाळूमामा एकमेव देव असा आहे ती की मुक्याला वाचा, आंधळ्याला डोळा, बहिऱ्याला कान, निपुत्र्याला पुत्र देण्याचा आशीर्वाद फक्त ही बाळूमामा देते. त्यामुळे फक्त मेंढी माऊलीची सेवा. मानाचा जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं.